नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो आपल्या जीवनातील आनंदासाठी, प्रगतीसाठी आणि समाधानासाठी अत्यंत आवश्यक आहे. तो विषय आहे क्षमा करणे म्हणजेच माफ करणे. स्वतःला आणि इतरांना माफ करणे का गरजेचं आहे याबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. जीवनात अनेक वेळा अशा घटना घडतात ज्या आपल्याला दुखावतात, ज्या आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण करतात. या नकारात्मक भावनांचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. या भावनांना दूर करण्यासाठी स्वतःला आणि इतरांना माफ करणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नंबर 1, माफ करणे म्हणजे स्वतःला मुक्त करणे. जेव्हा कोणी आपल्याला दुखवतो तेव्हा आपण त्यांच्याबद्दल राग, द्वेष आणि तिरस्कार मनात ठेवतो. हे नकारात्मक भावना आपल्या मनात घर करून राहतात आणि आपल्याला सतत त्रास देतात. आपण त्या व्यक्तीच्या केलेल्या गोष्टींविषयी विचार करत राहतो, त्यामुळे आपल्या मनात अशांतता निर्माण होते. या नकारात्मक विचारांमुळे आपल्या कामावर, आपल्या नात्यांवर आणि आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. पण माफ करणे म्हणजे त्या व्यक्तीला नाही, तर स्वतःला त्या नकारात्मक भावनांच्या बंधनातून मुक्त करणे. माफ केल्याने तुमचा राग कमी होतो, तणाव कमी होतो आणि तुम्ही अधिक आनंदी आणि समाधानी बनता. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखवले आहे त्याला माफ करणे म्हणजे तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकता आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवू शकता. माफ करणे एक शक्ती आहे जी तुम्हाला नकारात्मकतेतून बाहेर काढते आणि सकारात्मकतेकडे घेऊन जाते. जेव्हा तुम्ही कोणाला तरी माफ करता तेव्हा तुम्ही तुमच्या मनातील ओझे कमी करता आणि हलके होता. माफ करणे म्हणजे स्वतःला एक नवी संधी देणे, एक नवीन सुरुवात करणे, भूतकाळातील नकारात्मकतेतून बाहेर पडून वर्तमानावर लक्ष केंद्रित करणे. नंबर 2, स्वतःला माफ करणे जास्त महत्त्वाचे. इतरांना माफ करणे जितके महत्त्वाचे आहे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे स्वतःला माफ करणे. आपण आपल्या चुकांसाठी स्वतःला खूप दोष देतो. आपण स्वतःला कठोरपणे वागतो आणि स्वतःच्या चुकांसाठी स्वतःला कधीही माफ करत नाही. स्वतःला माफ न केल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि नकारात्मक विचार वाढतात. आपण स्वतःला कमी समजू लागतो आणि आपल्या क्षमतांवर शंका घेतो. स्वतःला माफ न केल्याने आपण सतत आपल्या चुकांविषयी विचार करत राहतो आणि त्यामुळे आपल्यात नकारात्मक भावना निर्माण होतात. स्वतःला माफ करणे म्हणजे आपल्या चुका स्वीकारणे आणि त्यातून शिकणे. आपण माणूस आहोत आणि आपल्याकडून चुका होणारच हे समजून घेणे. प्रत्येकजण चुका करतो. महत्त्वाचे हे आहे की आपण त्या चुकांमधून काय शिकतो आणि पुढे कसे सुधारतो. स्वतःला माफ केल्याने तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता आणि तुमच्यात सकारात्मक बदल घडवता. स्वतःला माफ करणे म्हणजे स्वतःला स्वीकारणे, आपल्यातील कमतरतांना स्वीकारणे आणि स्वतःवर विश्वास ठेवणे. स्वतःला माफ करणे म्हणजे स्वतःला एक मित्र मानणे. आपल्या चुकांसाठी स्वतःला दोष न देता त्या चुकांमधून शिकून पुढे जाण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन देणे. नंबर 3, माफ करणे एक प्रक्रिया आहे. माफ करणे काही सोपे नाही, त्याला वेळ लागतो. कधीकधी तर खूप प्रयत्न करावे लागतात. ज्या व्यक्तीने तुम्हाला खूप दुखवले आहे त्याला माफ करणे खूप कठीण असू शकते, पण हार मानू नका. प्रयत्न करत राहा. माफ करण्याची सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःच्या चुका स्वीकारा.
आणि त्यांना माफ करा. नंतर इतरांना माफ करण्याचा प्रयत्न करा. माफ करणे एक प्रक्रिया आहे आणि ती हळूहळू होते. या प्रक्रियेत तुम्हाला संयम आणि धैर्याची आवश्यकता आहे. माफ करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मनात सकारात्मक विचार आणणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखवले आहे त्याच्याबद्दल चांगले विचार करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यात चांगले गुण शोधण्याचा प्रयत्न करा. माफ करणे म्हणजे त्या व्यक्तीला त्याच्या चुकीसाठी शिक्षा माफ करणे नाही, तर तुमच्या मनाला शांत करणे आणि नकारात्मक भावनांमधून मुक्त करणे आहे. माफ करणे म्हणजे एक प्रवास आहे, ज्यामध्ये तुम्हाला अनेक अडचणी येतील, पण त्या अडचणींवर मात करून पुढे जाणे महत्त्वाचे आहे. माफ करणे म्हणजे स्वतःला आणि इतरांना एक नवीन संधी देणे, एक नवीन सुरुवात करणे. मित्रांनो, माफ करणे जीवनातील एक खूप मोठी शक्ती आहे. स्वतःला आणि इतरांना माफ करून तुम्ही एक आनंदी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगू शकता. माफ करणे म्हणजे भूतकाळातील नकारात्मक गोष्टींना विसरून वर्तमानात जगायला शिकणे. माफ करणे म्हणजे आपल्यातील नकारात्मक भावनांना दूर करून सकारात्मक भावनांचा स्वीकार करणे. माफ करणे म्हणजे जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी स्वतःला सक्षम बनवणे. तर मित्रांनो, आजपासूनच माफ करण्याची सुरुवात करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.